सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर कृषी उत्पन्न बाजार समितीची विसावी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात पार पडली. हरित क्रांतीतून उत्पादित झालेल्या शेतीमालाच्या विक्री व्यवस्थेसाठी यशवंतराव चव्हाण यांच्या पुढाकारातून बाजार समित्यांची स्थापना झाली. मात्र सरकारनं या समित्यांचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केलाय. तरीही अशा अडचणीच्या काळामध्ये संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीची प्रगती आणि वाटचाल कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी काढले असून निळवंडे धरण आणि कालव्यांमुळे तालुक्यामध्ये समृद्धीचा मार्ग खुला झालाय असंही म्हटलंय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सभापती शंकरराव पाटील खेमनर होते, तर व्यासपीठावर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, बाजीराव पाटील खेमनर, दुर्गाताई तांबे, रणजितसिंह देशमुख, सुधाकर जोशी, संपतराव डोंगरे, मिलिंद कानवडे, रामहरी कातोरे, संतोष हासे, आर बी रहाणे, उपसभापती गीताराम गायकवाड, संचालक कैलास पानसरे, मनीष गोपाळे, रुक्मिणी साकोरे, सतीश खताळ, विजय सातपुते, सुधाकर ताजने, अनिल घुगे, दीपाली वरपे, सुरेश कान्होरे, अरुण वाघ, सखाराम शिरमाळे, संजय खरात, निलेश कडलक, मनसुख भंडारी, निसार शेख, सचिन करपे, बाजार समितीचे सचिव सतीश गुंजाळ यांची उपस्थिती होती. आमदार थोरात यांच्या नेतृत्वाखाली बाजार समितीनं चांगली वाटचाल करताना वडगाव पान या ठिकाणी मोठं मार्केट उभं केलंय. एक हजार टनाचं वेअर हाऊस त्या ठिकाणी होणार असून उत्पन्न वाढवण्यासाठी पेट्रोल पंप सुरू केलाय. आगामी काळामध्ये निमोण येथे लूज कांद्याचे मार्केट तयार होणार असून मागील आर्थिक वर्षात बाजार समितीला अडुसष्ट लाख रुपयांचा नफा झालाय, असं सभापती शंकरराव पाटील खेमनर यांनी म्हटलंय.
बाजार समिती उत्पन्न तीन कोटी पंच्याऐंशी लाख एकोणपन्नास हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये झालेले आहे. त्याचप्रमाणे खर्च तीन कोटी सोळा लाख एकोणसाठ हजार नऊशे चार रुपये झालेला आहे. त्याचप्रमाणे वाढावा अडुसष्ट लाख एकोणनव्वद हजार पाचशे शहात्तर रुपये इतका झालेला आहे. विषय पुढचा आहे सन दोन हजार तेवीस करता अखेरच्या लेखापरीक्षण अहवालाची नोंद घेणे. अद्याप लेखापरीक्षण अहवाल सादर झालेला नाही, अद्याप तो पूर्ण आहे, अपूर्ण आहे. विषय पुढचा आहे सन दोन हजार तेवीस चोवीसचे कृषी उत्पन्न बाजार समिती संगमचे वार्षिक अहवालाचे वाचन करून घेणे. सन दोन हजार तेवीस चोवीसचे कृषी उत्पन्न बाजार समिती संगमचे वार्षिक अहवालाचे वाचन करून सदर सभा नोंद घेत आहे.
जे पहिले सभापती उपसभापती झाले त्यांचं निश्चित या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये अतिशय चांगलं काम करून या कृषी उत्पन्न बाजार समितीचं घडी बसवण्याचं काम निश्चितपणे या ठिकाणी चांगलं केलेलं आहे.
जेव्हापासून मला साहेबांनी दोन हजार पंधरापासून काम करण्याची संधी दिली, दोन हजार पंधरापासून मी सभापती आणि माझ्याबरोबर जे उपसभापती असतील, संचालक मंडळ असेल आणि आमचे सचिव असतील, कर्मचारी असतील, यांच्या यांना सर्वांना बरोबर घेऊन साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करण्याला सुरुवात केली. आणि त्यावेळेस वडगाव पानला आपण साहेबांच्या नेतृत्वाखाली तीन कोटी पासष्ट लाख रुपयाची जागा, सोळा एकर जागा खरेदी केली आणि त्या ठिकाणी आज आपण काही शेतकऱ्यांनी जाऊन बघितलं असेल की त्या ठिकाणी मोठं मार्केट आपण त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. संपूर्ण सोळा एकराला त्या ठिकाणी कंपाऊंड वॉल असेल, त्यानंतर एक हजार टनाचं त्या ठिकाणी आपण वेअरहाऊस उभं केलेलं आहे. निश्चितपणे त्या वेअरहाऊसमध्ये जो आपला शेतकऱ्यांचा भुसार माल त्या ठिकाणी उत्पादित आपण करतो त्या ठिकाणी ती साठवण्याची सुविधा आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना केलेली आहे. त्याचा एक फायदा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वाचा आहे. आपण जे त्या ठिकाणी धान्य साठवतो ते धान्य साठवत असताना आपल्या शेतकऱ्याला जर त्या धान्यावर कर्ज घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला अतिशय अल्प दरामध्ये सहा टक्के व्याजदराने त्याला कर्ज मिळतं. अशी एक सुविधा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी केलेली आहे.
केंद्र आणि राज्य सरकारचं धोरण अगोदर लूट करायची आणि मग निवडणुकीच्या काळामध्ये प्रसाद द्यायचा असं सुरू आहे. शेतकरी हा भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. अत्यंत महत्त्वाची भूमिका असलेल्या शेतकऱ्यांना मात्र कायम दुय्यम वागणूक दिली जातीये. संगमनेर हे आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली देशासाठी सहकाराचं उत्तम मॉडेल ठरलंय, असं माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी म्हटलंय.
शेतकरी आणि कृषी हा आपल्या सगळ्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. शेतकऱ्याच्या खिशात चार पैसे आले तरच देश चांगला चालू शकते, ते अर्थव्यवस्था चांगली चालू शकते. म्हणजे पूर्वी असं की शेतकरी अन्नधान्य नसेल तर शेतकऱ्याकडनं जबरदस्ती लेवी वसूल करत होते, दिली ना शेतकऱ्यांनी. तेव्हा शेतकऱ्याचं प्रचंड योगदान या देशाच्या सगळ्या वाटचालीमध्ये आहे आणि मग त्याच्यासाठी त्याच्या जीवनामध्ये कशी स्थिरता निर्माण होईल आणि ती त्याच्या शेतमालावर अवलंबून असते. शेतमालाचे भाव चांगल्या पद्धतीने त्याला मिळायला पाहिजे. कांद्याचं मी उदाहरण दिलं कारण कांदा पिकवणारा शेतकरी हा सर्वसामान्य शेतकरी असतो. पठार भागामध्ये थोडंसं काहीतरी दोन चार महिने पाणी आहे तो सुद्धा त्या ठिकाणी उत्तम रीतीने कांदा पिकवू शकतो. तसंच आता इतर भाजीमाल पालाचा आहे, टोमॅटो असेल, तर या सर्व भावांमध्ये कशी स्थिरता, कारण आज जगाला खऱ्या अर्थाने भाजी पुरवा भाजीपाला पुरवण्याचं, अन्नधान्य पुरवण्याचं, दूध पुरवण्याचं सामर्थ्य आपल्या देशामध्ये निर्माण झालं. तर याचा खऱ्या अर्थाने जर व्यापारी दृष्टिकोनातून विचार केला, त्याला चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन दिलं. मध्यंतरी मी फिलिपाईन्सला गेलो होतो, तिथे पाहिलं तिथे ड्युरियन नावाचं एक फळ आहे, ते आता आपल्या देशात ते फार फणसासारखं असतं. त्या देशामध्ये इतकं कॉन्सन्ट्रेशन असतं की त्या ड्युरियनची एक्सपोर्ट कसा वाढेल त्याच्यासाठी सतत चर्चासत्र. आम्ही गेलो तिथे खूप मोठी चर्चा झाली की डुरियननी कशा पद्धतीने यावर्षी किती मोठी झेप घेतली आणि म्हणजे ते कशा पद्धतीने त्याचा व्यापार हा वृद्धिंगत होईल याचा विचार शासन करत असतं. आणि म्हणून शासनाची भूमिका अशा पद्धतीने असणं खूप गरजेचं असं मला वाटतं. त्यांनी सांगितलं त्या अडचणी आहेत निश्चितच नामदार साहेब त्यांचं बारीक लक्ष सर्व संस्थांवर आपलं असतं. साहेबांनी प्रत्येक ठिकाणी एक दुसरं वैशिष्ट्य आपल्या इथे आहे, तर तिथं शंकर पाटील खेमनर आहेत, सीतारामजी गायकवाड आहेत, त्यांचं सर्व संचालक मंडळ आहे. त्यांना नेमून दिल्यानंतर त्यांना मुक्तपणाने त्या ठिकाणी काम करतात. अर्थात त्यांनी योग्य पद्धतीने काम करावं याच्यासाठी वारंवार आढावा घेणं, त्यांच्या अडचणी समजावून घेणं, त्यांना मार्गदर्शन करणं हे काम नामदार साहेब त्या ठिकाणी करत असतात. आणि म्हणून अशा पद्धतीने त्यांच्या कल्पना, त्यांचं जे काही त्या क्षेत्रातलं ज्ञान असेल किंवा त्यांच्या चांगल्या काही त्या संस्थेच्या वाढीसाठी प्रयत्न असतील ते निश्चितपणाने करतात.
निळवंडे धरण आणि कालवे आपणच केले. ज्यांनी मदत केली नाही, खोडा घालण्याचा प्रयत्न केला ते आता फोटो काढून मिरवतायत. मात्र काम कोणी केलं हे जनतेला माहिती आहे. निळवंडे धरण आणि कालव्यांमुळे तालुक्यामध्ये समृद्धी वाढली असून उर्वरित चाऱ्यांची कामं आपणच करणार आहोत, असं माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. सध्याच्या केंद्र सरकारनं बाजार समितीचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केला. यासाठी तीन काळे कायदे तयार केले. या कायद्यांविरोधात हरियाणा, पंजाब, उत्तर भारतातील शेतकऱ्यांनी मोठा लढा दिला आणि केंद्र सरकारचा डाव हाणून पाडलाय. अनेक अडचणी असतानाही आपल्या बाजार समितीनं अत्यंत चांगली वाटचाल केली असून वडगाव पान येथे सुरू केलेल्या मार्केटमध्ये कांद्याची मोठी आवक होतीये, असंही आमदार थोरात यांनी म्हटलंय.
एकशे छप्पन्न ट्रॅक्टर एवढा कांदा तिथं आला आणि त्याची विक्री तिथं झाली, भाव बरा त्यावेळेस मिळाला आणि तो चांगला मिळाल्यामुळं त्याला दृष्ट लागली, भाव पाडले गेले. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे कशी त्याच्यामध्ये अडचणी आणल्या गेल्या. परंतु एकशे छप्पन्न ट्रॅक्टर तिथं आले आणि त्या शेतकऱ्याच्या मालाची विक्री झाली. ही सुरुवात अत्यंत चांगल्या पद्धतीने झाली. पुढच्या काळामध्ये शहराच्या बाहेरचे असे आवारं आपल्याला बाजार समितीचे वाढवावं लागणार आहेत आणि याकरता आपल्याला काम करावं लागणार आहे. मला माहिती आहे की आपली जर ही जी ट्रेन आहे, म्हणजे आपली पुन्हा नाशिक आपण रेल्वे मार्ग करतो आहे आणि मी आम्ही मंत्रिमंडळ असताना त्याला गती आली होती. आमच्या पोखरीच्या तिथे समनापूर पोखरीमध्ये तिथं रेल्वे स्टेशन होणार होतं. आता तिथे आमच्या पोखरीच्या हवेलीच्या बांधवांनी जमीनसुद्धा शेतकऱ्यांनी त्याच्याकरता अक्वायर करून दिलेली आहे बऱ्याच जणांनी. आता ते खरं म्हणजे सरकार गेलं आणि बदल झाला, थोडं स्लो झालेलं आहे त्याचं काम, परंतु तिथे जर एकदा रेल्वे स्टेशन झालं की आपल्या खरेदी विक्रीला आणि व्यवस्थेला खूप मोठी मदत होणार आहे. आणि त्यावेळेस सोळा एकराच्या बाजार समितीचा आवार तुमचं कमी पडणार एवढं तुम्हाला सांगतो. तिथं नुसतं स्टोरेज आलेला माल उतरवणं आणि घेणं हे सुद्धा खूप मोठं आहे. त्यापेक्षा आपण त्यामध्ये असं सुचवलं होतं की सोनेवाडी जी आहे आपल्या याच्या जवळ निमोनची सोनेवाडी, तिथं एक रेल्वे स्टेशन असं करायचं की सगळीकडचा माल चढवणं उतरवण्याची व्यवस्था तिथं व्हावी. मदत केली नाही त्या निळवंड्याला निधी करता, फक्त अडचणी निर्माण केल्या. ते आता उड्या मारताना दिसतात इकडे तिकडे काहीतरी फोटो काढताना. काही असलं तर केलं आपण, उरलेलं काम सुद्धा आपणच करणार आहे हे विसरू नका. आणि त्याच्यातून समृद्धी एक मोठ्या प्रमाणात आपल्याकडे निर्माण होणार आहे, बाजारपेठेमध्ये ते येणार आहे. एक आनंदाचं वातावरण पुढे निर्माण करण्यामध्ये त्याचा उपयोग हा निश्चितपणे आपल्याला होणार आहे. आणि म्हणून बाजार समितीनं वाढत्या कृषी उत्पन्न जे आहेत त्याचं कशा पद्धतीनं आपल्याला नियोजन करता येईल आणि त्याचा विनियोग कशा पद्धतीने व्यापार त्याचा करता येईल आणि आपल्या शेतकऱ्यांना तर चांगलं मिळेलच, परंतु आपले व्यापारी असतील, आमचे हमाल मापाडी असतील, या सगळ्यांचं भलं त्यामध्ये कसं होईल या सगळ्यांनी दृष्टीनं आपल्या सगळ्यांना काम हे पुढच्या काळातही त्यांच्या हातून निश्चितपणे होईल याची मी खात्री आपल्या सगळ्यांना देतो. त्या काळामध्ये जे तीन काळे कायदे केंद्र सरकारनं आणले होते ते बाजार समिती संपून त्या मोठ्या मोठ्या मोठ्याले जे आहेत व्यापारी, मोठे व्यापारी, आपले व्यापारी नाही, म्हणजे त्या कायदे आणल्यानंतर एका मोठ्या धनदांडग्यांनी प्रचंड मोठा पैशावाला जो आहे देशातला त्याने साठवणीकरता मोठमोठाले धान्याचे सायलो तयार केलेत पंजाबमध्ये की हा कायदा झाला की आपल्याला सगळा माल गोळा करता येईल आणि ठेवायचा, महाग करायचा आणि विकायचा, अशी व्यवस्था निर्माण करण्यात आली होती. परंतु शेतकऱ्यांनी जे आंदोलन त्यामध्ये केलं, दिल्लीमध्ये जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये वर्ष दहा महिने आंदोलन चाललं, संपूर्ण दिल्लीला वेढा शेतकऱ्यांनी घातला, साडेसातशे शेतकरी त्यामध्ये अनेक निर्णय कारणानं मृत्युमुखी पडले. परंतु हरियाणाच्या, पंजाबच्या आणि त्या उत्तर प्रदेश, राजस्थान ह्या सगळ्या दिल्लीभोवतीच्या स्टेटचं त्या शेतकऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे की त्यांनी ते काळे कायदे हाणून पाडले, शेतकऱ्याच्या विरुद्धचे कायदे हाणून पाडले. हे वैशिष्ट्य आहे त्यांचं. मी व्यापारी म्हणले आपले व्यापारी नाही, ते व्यापारी म्हणजे जगातल्या सर्वात श्रीमंत जे नाव आहे दोन चार, ते लोकांनी सुरू केलेल्या अशा पद्धतीच्या काही गोष्टी होत्या ह्या ह्या सगळं. परंतु त्याच्या त्यामध्ये जे होणार होतं, बाजार समिती हा प्रकार संपून जाणार होता. आज बाजार समितीमुळं एक व्यवस्था निर्माण झाली आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याला खूप मदत होते हे नाकारता येणार नाही. आपल्याला खरं म्हणजे शंकर पाटील खेमनर आणि त्यांच्या सगळ्या टीमला, सीता गीतारामजी गायकवाड आणि त्यांचे सगळे जे आहेत त्यांच्या आणि आपले सतीश गुंजाळ आणि त्यांचे सहकारी सगळे जे आहेत त्या संचालक मंडळाचे त्यांचे सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे का खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या बाजार समित्या अलीकडच्या कालखंडामध्ये त्यांचं महत्त्व कमी करण्याच्या संदर्भातले विषय झाले आणि त्याचं उत्पन्नामध्ये प्रचंड घट ही झालेली आहे. अशाही परिस्थितीमध्ये आपली बाजार समिती ही प्रगती करत असताना आपल्या सगळ्यांना दिसतंय.
यावेळी नवनाथ अरगडे, राजेंद्र चकोर, राजेंद्र कडलग, विष्णुपंत रहाटळ, सुहास आहेर, जगन्नाथ घुगरकर, चंद्रकांत कडलग, मीराताई शेटे आदींसह अमृत उद्योग समूहातील विविध पदाधिकाऱ्यांची हजेरी होती. सभेचं नोटीस वाचन सचिव सतीश गुंजाळ यांनी केलं, तर सूत्रसंचालन नामदेव कांडळ यांनी करून उपसभापती गीताराम गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी विविध संस्थांचे पदाधिकारी, शेतकरी, व्यापारी, हमाल मापाडी मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.